करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राजर्षी शाहू छत्रपतींचे radhanagari तालुक्यातील जनतेशी अतूट संबंध आहेत. राजांनी त्यांच्या काळात केलेल्या अजोड कामगिरीमुळे सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांना आदराचे स्थान आहे. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहा, असे आवाहन कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया व महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी केले. शिरगाव, तालुका radhanagari येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या शिरगाव परिसरातील 9 गावातील महाविकास आघाडीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कृष्णराव किरुळकर होते. यावेळी बोलताना कृष्णराव किरुळकर म्हणाले, राजे तुम्ही radhanagari तालुक्याची चिंता करू नका आणि प्रचारासाठी दगदग करून घेऊ नका. तुमच्या प्रचाराची धुरा आम्ही सांभाळू, त्यामुळे तुमच्या उपकारातून आम्हाला उतराई होता येईल. या सभेत शिवसेना ठाकरे गटाचे ग्रामीण जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिगरे, सरपंच संदीप पाटील, राजेंद्र वरकट यांची भाषणे झाली. यावेळी भोगावतीचे संचालक प्राध्यापक AD Chougale व KDCC बँकेचे माजी चेअरमन कृष्णराव किरुळकर यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांचा सत्कार करण्यात आला. सभेला जिल्हा बँकेचे संचालक AY Patil, Shiv Sena Thackeray गटाचे जिल्हाप्रमुख विजय देवणे, भोगावतीचे चेअरमन शिवाजीराव पाटील, माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, BK Dongale, Ashok Patil, Mohan Dawari, Ravindra Patil, Sushil Patil, Shivaji Mali, Indrajit Patil, Suresh Chougale आदींसह तारळे खुर्द, कळंकवाडी, आवळी खुर्द, घुडेवाडी, तळसमळे, काळंबवाडी, मुसळवाडी, rashiwade खुर्द आदी गावातील कार्यकर्ते उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, शिरगाव.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.